आवाज कसमादेचा.
कळवण तालुक्यातील पिंपळे खुर्द गावात एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी अभोणा पोलीस ठाण्यात एका विधीसंघर्षित बालकाविरुद्ध तसेच पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली. गावातीलच नवीन घराचे बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी आरोपीने पीडित मुलीला बोलावून घेतले आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. घटनेनंतर पीडितेच्या नातेवाईकांनी तत्काळ अभोणा पोलीस ठाण्यात धाव घेतली. पीडितेच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून आठ जानेवारी रोजी पहाटे दोन वाजून पाच मिनिटांनी गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणाचा पुढील तपास अभोणा पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे करत आहेत. घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून आरोपीविरुद्ध कठोर कारवाईची मागणी होत आहे.